आपण मन नटू म्हणत.
हां हां.
नटून नटून.
आता बड्डे आलाय ना तुझा?
हा.
हं?
त्यांना त्यांना
कुठं आलाय बड्डे?
त्यांना नानापाती.
नानाईपाशी आलाय.
हा.
बर.
ते
जायचं.
पप्पा होते, पप्पाने पैसे देऊ तिकट आणलं.
हं. ति तिकिटाला पैसे घ्यायचे पप्पा कोण?
हा, तिकट पैसे घेते.
बसमध्ये बसून जायला.
हा.
बर, मग बड्डेला गिफ्ट काय घ्यायचं तुला?
अपिंग.
हां, आईस्क्रीम.
हा.
आणखी?
मग त्यांना गिफ्ट.
काय काय घ्यायचं?
गिफ्ट.
हां, काय काय?
गिफ्ट.
नाव सांग ना.
याचं नाव.
हां, नाव सांग की.
आता गिफ्ट घ्यायचं.
मेकअप किट.
हं.
मेकअप किट घ्यायची.
लिपी पण घ्यायचं.
लिपस्टिक.
हं.
बर.
पुन्हा आता काय घ्यायचं?
काय घ्यायचं आणखीन?
चिक्की घ्यायची.
टिकली.
हा.
बर.
मग पी कानात घ्यायचं.
हां.
न खाण्यात घ्यायचं.
हां.
न पॅन्टी घ्यायची.
हां.
मला फुगा घ्यायचा.
हां.
मला स्वेटर घ्यायचा.
हां.
मला टावी घ्यायची.
हं.
मला गाणी घ्यायची.
हं.
मला गाणं घ्यायचा.
हां, आणखीन?
गण्या.
घड्याळ पण घ्यायचं का?
हा.
हां.
ना टावे घ्यायचा.
हां.
ना कंपास घ्यायचा.
कॉम्पास पण घ्यायचा.
हा.
काय घे काय घ्यायचे तुला?
गा गाणी.
गाडी घ्यायची.
हा.
बर, घेऊत की.
मला टाई घ्यायची.
चेन पण घ्यायचं तुला?
मला पॅन घ्यायचं.
बर.
मला वंडी घ्यायची.
मामाला काय आणायला सांगितलं तू बड्डेला गिफ्ट?
हा.
काय आणायला सांगितलं?
मामा.
हं.
मामा.
हां, काय आणायला सांगितलं मामाला?
मामा, मला मामा पत्ती.
मस्त सांग ना, मामाला काय आणायला सांगितलं तू?
मामा, मामा पटून कॅपी आणि आणि
हं? कॅडबरी आणायला सांगितली तू मामाला? बर. आतुला आतुला काय आणायला सांगितलंस?
केक.
केक आणायला सांगितलं. आणखीन?
बांग्या ना त्या.
आ?
बांग्या.
बांगड्या.
हा.
बांगड्या आणायला सांगितल्या.
हा, मग आतू मी दिदीची.
मेहंदी पण देते का तू तुला? बर.
मनाने बनीची.
नेल पेंट पण देते आतू?
मना पेची मग देते.
चिंगम.
हा.
हं. कुणा कुणाला बोलवणार आहे तू ब बड्डेला?
थमीना.
समीनाला आणखी?
हा. आयत्याना.
हं. हं.
हत्या हायत्याना.
हं.
था थापीना.
हं.
ठिकाणा ठिकाणा.
हं.
पप्पाना.
हं.
उईना.
बर.
मम्मीना थक्यान तो थांबी मी बाय थांबते.
मी साडी घालू? बर.
आता धावता.
हां, तुला ड्रेस कसला घ्यायचा बड्डेला?
आती उंदी घ्यायची.
बर, ओढणीचा घ्यायचा?
उंदी. पण तू आता घ्यायचा.
माझ्यासारखा ड्रेस घ्यायचा तुला?
हा पुन्हा.
ओढणीच ओढणीचा घ्यायचा?
हा.
बर, आणखीन?
म्हणून स्वेटर घ्यायचं, स्वेटर.
हं.
म्हणा.
अभ्यास अभ्यास करते का मग तुला?
केना.
केला?
हा.
आणखीन करायचा. हां, शाळेत मॅडमने सांगितलं का ते अभ्यास करायचा, मॅडमने सांगेल तसं ऐकायचं.
नको. हा.
मग तुला
मिठाई घेते.
घेईल ती? काय म्हणल्या मॅडम?
मॅडम काय म्हणे वाटाणा.
हं? शाळेतून भात घेऊन आली? बर.
मन खायचा भात.
बर, आणखीन काय आणलं? हं. काय आणलं आणखीन?
मला बटे ना आता ठिकाणा आता पिता.
श्रावणीला बोलवणार आहे का नाही?
हा.
श्रावणीला बड्डे.
मोठी आई ना, दीदी ना, ही त्याच्या उठे पप्पा ना.
हां. हां.
हा काय?
अंकलला?
अक्का ना.
आणखी? मला ऐकू ना, काय म्हणते की.
बाक्याना.
मोठ्यानं बोल ना, मला ऐकू.
बाक्याना.
कुणाला?
बाक्याना.
आणखी? हां हां.
तुझ्याकडनं टाकते बाक्याना.
बर, कुणाला म्हणतात तसं?
बाक्याना.
हां, कुणाचं नाव आहे ते?
बाकता.
हां.
बाकता.
बर, आणखीन?
ठिकाणा आ.
हां हां, आणखीन?
पप्पाना.
हां.
ओ तमीना.
हं.
हित हित टिवना दातुना मामाना मम्मीना.
हं, हं.
आता कोणाला बनत ते
तुझ्या मैत्रिणीला बोलवणार का नाही बड्डेला?
बोलते.
बोलवते? बर.
कुठं कुठं?
हां, मग अशी नावं सांगितलेली, समीना, शाफीन.
मी बोलू.
हां, आता नाही, बड्डेच्या दिवशी बोलवायचं. बड्डेच्या दिवशी बोलवती ना?
हा.
बर.
ते बोलते आता.
आज नाही तुझा बड्डे.
हा.
आज नाही.
मंगळवारी जेवायला दे.
हम्म.
हा, आम्ही कुठं आहो? आम्ही कुठं आहो?
तुम्ही घरी या.
माझी मम्मी, माझी मम्मी ठाणे गांधी, ठाणे गांधी.